सातारा जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणानंतर राज्यभरातील वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट उसळलेली आहे. या प्रकरणातील दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यवतमाळ येथील डॉक्टरांनी केली आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्येपूर्वी केलेले गंभीर आरोप समोर आल्यानंतर डॉक्टर समाजात संताप व्यक्त झालेला आहे. या निषेधार्थ यवतमाळ वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून आंदोलन केले. त्यांनी घटनेची सखोल चौकशी करून आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली असून अन्यथा राज्यभरातील डॉक्टर संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनात वैद्यकीय अधिकारी संघटना, मार्ड संघटना आणि आंतरवासिता डॉक्टर संघटना सहभागी झाल्या. आंदोलनात डॉक्टर अरविंद कुळमेथे, डॉक्टर अक्षय सोनुले, डॉक्टर शुभम देशमुख, डॉक्टर प्रियंका बाजोरिया, डॉक्टर अवंती फटिंग, डॉक्टर हर्ष गजभिये यासह अनेक डॉक्टर उपस्थित होते. या घटनेने वैद्यकीय समाजातील तीव्र प्रतिक्रिया उमटली असून डॉक्टरांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात एकजूट दिसून आलेली आहे.
सातारा येथील फलटण येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर वारंवार मानसिक आणि शारीरिक अन्याय अत्याचार झाल्यामुळे तिने या अन्याय अत्याचाराला कंटाळून स्वतःचं जीवन संपवलं आणि जीवन संपवत असताना जेही त्या गोष्टीला कारणीभूत आहे या संदर्भात तिने आपल्या हातावर नोट्स लिहून ठेवल्या. म्हणून शासनाने जेही तिच्या मृत्यूस, तिच्या आत्महत्येस कारणीभूत आहेत अशांवर तात्काळ कारवाई करावी, त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी आणि ज्या संपदाने आपलं आयुष्य संपवलं तिला न्याय मिळवून द्यावा. हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही श्री वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकारी, आंतरवासिता डॉक्टर्स आणि कनिष्ठ निवासी वैद्यकीय अधिकारी आम्ही आज काळ्या फिती बांधून इथे त्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करतोय. काम चालूच ठेवून काळ्या फिती बांधून त्या घटनेचा आम्ही निषेध करतोय. परंतु या नंतरही शासनाने याची पूर्णतः दखल न घेतल्यास आणि अशा दोषींवर कारवाई न केल्यास आणि अशा घटना होण्यापासून कठोर कायदे किंवा त्यावर प्रतिबंध न लावल्यास आम्ही सर्व डॉक्टर्स, महाराष्ट्रातलेच नव्हे तर संपूर्ण देशातले डॉक्टर रस्त्यावर उतरून निश्चितच मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत. मी डॉक्टर अरविंद कुडमेते, SVNGMC Yavatmal.
आज इथे आम्ही सर्वजण जमा झाले. वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय तिथले सर्व कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी, ज्युनियर रेसिडेंट्स आणि इंटर्न्स आम्ही सगळे इथे जमा झालेलो आहे. कारण 24 तारखेला फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासोबत जो दुष्प्रकार झाला आहे आणि त्यांनी आत्महत्या केली, यांनी जी आत्महत्या केली तर ते त्यांचे दोषीवर त्वरित कारवाई करण्यात यावी. आणि इथे आम्ही सर्वजण जमलो आहे का त्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही आज काळी रिबन बांधलेली आहे. आणि जर दोषींवर त्वरित कारवाई झाली नाही तर हे आंदोलन आम्ही बेमुदत करू.
चालू दिनांक 24 ऑक्टोबर रोजी डॉक्टर संपदा मुंडे यांनी फलटण येथे कार्यरत असताना आज जी आत्महत्या केली, ज्या सरकारी जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली, या विरोधात आम्ही सर्व medical officer, resident doctors, SMGMC Yavatmal ही काळी फिती बांधून एक मूक आंदोलन करत आहोत. पण हे मूक नसून याच्याबद्दल आम्हाला भरपूर काही व्यक्त करायचं आहे. सध्या तरी आम्ही या संदर्भात दोषींवर कारवाई व्हावी, कडक कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर व्हावी आणि तिला न्याय मिळावा यासाठी आम्ही हे सगळं करत आहोत. परंतु जर याला अजून जर का उशीर होत असेल तर आम्हाला कठोर पावलं निवडून बेमुदत आंदोलन करण्याची गरज पडू शकते. तर याबद्दल आमची सरकारला विनंती आहे, शांततेमध्ये विनंती आहे की या प्रकरणाला एक गांभीर्यतेने बघून लवकरात लवकर तिला न्याय द्यावा ही विनंती आहे.
News Xpress साठी यवतमाळवरून वासिक शेख यांची बातमी.